आज कोल्हापूरमध्ये महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने म्हणजेच आयटकच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाचे नेतृत्व comrade Shubhangi Patil, comrade Satishchandra Kamble, comrade Raghunath Kamble यांनी केले. आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसलेल्या सहकाऱ्यांना साथ देणे व या या आंदोलनाची तीव्रता अजून अधिक तीव्र बनवणे हा या पाठीमागचा उद्देश होता. यामध्ये हजारोच्या संख्येने सेविका मदतनीस उपस्थित होत्या.
कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा नाही कुणाच्या बापाचं,
विजय असो. विजय असो. आहे आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं,
आहे आमच्या हक्काचं.
मुंबईच्या मंत्रालयात राहतंय कोण?
अली बाबा चाळीस चोर.
मुंबईच्या मंत्रालयात राहतंय कोण?
अली बाबा चाळीस चोर.
कांदा म्हणतो बटाट्याला
लाज नाही सरकारला.
कांदा म्हणतो बटाट्याला.
वेतन हवे, वेतन हवे, वेतन हवे.
नाही कुणाच्या बापाचं, नाही
कुणाच्या बापाची.
हम सब हम सब
एक है, एक है.
हमारी ताकद, हमारी ताकद, एक है.
हम सब अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा मानधन नको.
विजय असो. विजय असो.
आता या चोरांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पाच रुपयाचा कढीपत्ता,
सरकार झालं बेपत्ता.
पाच रुपयाचा कढीपत्ता,
सरकार झालं बेपत्ता.
पेन्शन आमच्या
ए, जावा की पाठीमागं, पाठीमागं जावा.
घोषणा देताना हात उंचावून घोषणा द्यायचं.